नमस्कार. तुमचा विवाह जमत नाहीये का? किंवा विवाहात अडचणी येत आहेत का? किंवा लग्न करायचंय पण कधी करायचं, कुणाशी करायचं, कसं करायचं, विवाह love marriage करायचं की अरेंज marriage करायचं, असे अनेक प्रश्न तुम्हाला आहेत का? नक्कीच असतील. सो या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळण्यासाठी janampatrika हा अत्यंत साधा, सोपा आणि सरळ उपाय आहे. janampatrika का? तर तुमच्या विवाहाच्या संबंधित जे जे काही योग आहेत ते तुम्हाला या पत्रिकेच्या माध्यमातून बघता येतील आणि त्याच्यावरती उपाययोजना सुद्धा करता येतील. अडचणी म्हणजे नक्की कोणत्या, की माझा विवाह कोणत्या वर्षी होणार आहे, कोणासोबत होणार आहे, माझं विवाह ज्या व्यक्तीबरोबर होणार आहे त्याचं पुढचं आयुष्य कसं असेल, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण बघून पडताळून केल्या तर पुढच्या आयुष्यात येणारी संकटं आणि अडचणी यावर आपण खूप आधीच मात करू शकतो. त्यामुळे लग्न आणि पत्रिकेचा संबंध आहे का? तर हो आहे. तू आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा पत्रिकेशी किंवा तुमच्या पूर्वजन्माशी संबंध आहे. आणि लग्न ही तर आपल्या आयुष्यातील अत्यंत मोठी आणि सुखद घटना आहे. त्यामुळे कुठलंही गोष्ट करताना, शिक्षण घेताना आपण विचार करतो की ह्या करिअरचा मला पुढे उपयोग होणार आहे की नाही, तर ह्या लग्नाचाही मला पुढे उपयोग होणार आहे की नाही हे बघण्यासाठी patrika ही अत्यंत महत्त्वाची आहे. आणि म्हणूनच लग्न आणि patrika हे एकमेकांशी कनेक्टेड असलेले विषय आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा लग्न जमवण्यापूर्वी पत्रिकेचा नक्की अभ्यास करून घ्या.